हातकणंगले पोलीस ठाण्याच्या हद्दीत विनापरवाना देशी आणि विदेशी मद्य विक्री करताना हातकणंगले माळावरील राजकुमार घाटकर याला रंगेहात पकडण्यात आलंय. पोलिसांनी त्याच्याकडून एक्केचाळीस हजार आठशे सहा रुपयांचा मद्यसाठा जप्त केलाय. हातकणंगले गावच्या माळावर राजकुमार घाटकर हा अनेक वर्षांपासून बेकायदेशीर देशी विदेशी मद्य विक्री करतो. त्याच्यावर पोलिसांनी अनेक वेळा कारवाई केली आहे आणि त्याच्यावर विविध प्रकारचे अकरा गुन्हे दाखल आहेत. मात्र घाटकरनं आपला व्यवसाय सुरूच ठेवलाय. दरम्यान घाटकरच्या व्यवसायाची माहिती हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महादेव तोंदले यांना मिळाली होती. त्या अनुषंगानं त्यांनी गुन्हे शोध पथकाला कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार गुन्हे शोध पथकाचे पोलीस कॉन्स्टेबल अतुल निकम, संग्राम खराडे, सुहास गायकवाड, नागेश काळोखे यांनी माळभागावर कारवाई करत घाटकरला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून एक्केचाळीस हजार आठशे सहा रुपये किमतीचा देशी विदेशी मद्यसाठा जप्त केला. या कारवाईची नोंद रात्री उशिरा हातकणंगले पोलीस ठाण्यात करण्यात आली.